नमस्कार, राम राम, जय भीम. आता आम्ही सध्या जंगलात आहे. जंगल भ्रमंती करत असताना सकाळी अजून बाटला खूप साऱ्या दिसल्या. अं, कचरा जडलाच नाही ना आपण टाकलेला, तो पाऊसही लागून गेला तो मधातच. तर आम्ही इकडे एक झाड लावलं आहे इथं, त्या झाडापासून पासाठी आम्ही रोज सकाळी येत असतो. आणि झाड वापलाय, मस्त वडाचं झाड लावलं आहे, छान झालं आहे. तर मागं बघू शकता इथं का सगळं काटे टाकून ठेवले आम्ही बांबू. आणि झालं आहे चांगलं, वाचवण्याचा प्रयत्न आम्ही तर करणारच आहोत त्याला आता. आणि मस्त मोठं इथं होईल आणि खूप सारे झाडं लावायचे आहेत. तर आमची सकाळची सुरुवात स्वच्छता अभियानानं होते. आणि बबलूने आता सुरुवात केली, बिअर बाटला, प्लास्टिक, आणि तो इकडे तिकडे हिंडत आहे. मोठ्या मोठ्या बाटला जमा करून आणल्या त्यांना, बिअरच्या, बिसलरीच्या, हे इकडून जमा करून आणत आहे तो जंगलातून. बहुत साऱ्या आहे का तिकडं? ह्या जंगलातल्या सगळ्या बाटला आहे. आता आम्ही ह्या सगळ्या जमा करू. ह्या सगळ्या आम्ही जमा करून ठेवतो स्टोरेज. आणि खूप साऱ्या बाटल्या ह्या जंगलात पडून असतात. हा प्लॅस्टिक कचरा म्हणजे प्राण्याला पण याचा त्रास होतो आणि कोणी कोणी फोडून ठेवून देत असतात. तर ते आम्ही जमा करतो जेणेकरून त्याचा त्रास जंगलाला, पर्यावरणाला चपकून टाकते का बाकी त्या, नाही तर मावणार नाही तशा. ते चांगले राहते ना असे काही कामात येईल तर. आणि ह्या सगळ्या प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, त्या आम्ही सगळ्या जमा करून ठेवतो. आणि आम्ही आता सगळ्या जमा आहेत आता, पण ह्या सगळ्या आम्हाला म्हणजे ह्या विकून याच्यातून जे काही घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न. खर्च होतो आमचा थोडा, पेट्रोल पाणी, नाश्ता बिस्ता. आम्ही रोज दोन तास दिसतो आणि भरगच्च जंगलात आम्ही फिरत असतो. कुठली भीती नाही. या क्षेत्रात थोडा वाघाची भीती आहे, पण आम्ही आता आम्हाला सवय झाली आहे जंगलात फिरण्याची. आणि आमची आता थैली पॅक झाली, बबलूने आता ते भरली आहे. अजून बाकी बाटला तिकडे त्यांनी ठेवल्या आहेत. आणि आता आम्ही आजपासून अजून नवीन सुरुवात करणार आहे. नदीच्या काठाला जेवढा बी प्लास्टिक कचरा जो आला असेल ते साफ करण्याचं काम आज आम्ही सुरू करणार आहे आता. कारण की भरपूरसा प्लास्टिक कचरा येत असते, चपला येत असते, म्हणजे ह्या सगळ्या आपल्यामुळं आणि ते सगळ्या वाहून जात असते कसं समुद्रात. तर ते न जाता आपण इकडंच त्याचा योग्य विल्हेवाट लावण्याचं काम आम्ही रात्री विचार केला. आणि इकडं बहुत सारा बाहेर बिअर बाटल्या ते तिथं ठेवणार. तर ते सगळं काम आम्ही आता सुरू करणार आहे. आम्हाला काही साहित्याची आवश्यकता आहे, कोणी डस्टबिन द्या, रेनकोट द्या, छत्री देऊ शकता, हँड ग्लोव्ज आहेत, बाकी दोन सायकली पाहिजे आम्हाला, दोन स्वच्छता मित्रांना साध्यावाल्या दंड्याच्या. बाकी काय आम्हाला जास्त काय महागड्या नको, ज्या आवश्यक वस्तू साहित्य लागते तेच. बाकी तर आम्ही आमच्या कामातून आम्ही स्वतःचा खर्च आम्ही करतोच. बबलू कपड्याच्या दुकानात काम करते आणि मी माझा व्यवसाय आहे. तर त्या या सकाळच्या कामाच्या आधी आम्ही सगळं आमचं काम आम्ही करतो सकाळी. आणि हे निस्वार्थ सात वर्ष झाले आपले चालू आहे सगळं. आणि हा परिसर सगळ्या बाटला बिटला दारू बाटल हे सगळं पडून राहतं, ते उचलण्याचं काम आम्ही निस्वार्थ करत आहे. तर आपलाही सहकार्य राहू द्या. हे सगळं चालवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि हे सगळं स्टोरेज असेल, खर्च, साहित्य, तर आम्ही ते एवढं एफर्ट करू शकत नाही. आता जमा झाल्या दुसऱ्या जागच्या आहेत. बबलून असा सगळं हे स्वच्छता अभियानातलं जमा केला आणि आम्ही ह्या बाटल्या आता यावर्षी सगळ्या ह्या स्टोरेज करून ठेवल्या आहेत. पण पुढच्या वेळेस आम्ही त्याचा थोडा वेगळा वापर करण्याचा विचार केला आहे, त्याची भिंत बनवण्याचा. तर आता आम्ही सगळं जमा करून ठेवणार. बियर बाटलचे तर सगळं ठेवणार आहे आम्ही. बिया आणि एवढी सगळी चुंगडी आता आम्ही रोज केलेला हा जमा कचरा आहे. आता हा एवढा प्लास्टिक कचरा जंगलात जात असतो, उडत असतो, तर हा न जाता पर्यावरण कुठेतरी वाचेल, समतोल राखेल. आणि एक बियर बाटल आमची चुंगडी पण भरली, आम्हाला मोठ्या मोठ्या चुंगड्या पण पाहिजे. ते ज्या काड्यावाल्या डस्टबिनमध्ये टाकते ना लोक दवाखान्यात, त्याच्यात त्याच्यात नाव मला माहीत नाही, पण ते पण आपण देऊ शकतो मोठ्यावाल्या बॅग्स, जेणेकरून आम्हाला त्या कॅरी करता येईल. आज एवढ्या सगळ्या बियर बाटल आणि बिसलरी बाटला सगळ्या आमच्या जमा झाल्या आहेत. सगळ्या रस्त्याच्या कडेला अंधारून जंगलातून जमा केलेल्या आहेत.